ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण तान्ही नायकीण आणि मोरोबा कुलकर्णींच्या पत्नीची कथा ऐकूया. अक्कलकोट संस्थानात एक परदेशी श्रीमंत अधिकारी होता. त्याच्याजवळ तान्ही नावाची एक नायकीण होती. ती चतुर, मोहक, रूपसंपन्न होती. तिने परदेशी अधिकाऱ्याकडून खूप द्रव्य मिळवले. नंतर तो परदेशी अधिकारी तिथून निघून गेल्यावर तिने वेश्या व्यवसाय सोडला आणि पंढरपूर, गाणगापूर, तुळजापूर तीर्थयात्रा करू लागली. अनेक तीर्थक्षेत्री जाऊन ब्राह्मण भोजन, नैवेद्य, मंत्रजागरण, कीर्तन, पुराण करण्यासाठी खूप धन खर्च करीत असे. अशी ती वैराग्य संपन्न होऊन आपल्या ऐळमेल्ली गावी जाऊन राहिली. त्या ऐळमेल्लीस देशपांडे नावाचे एक ईश्वरभक्तीपरायण सद्गृहस्थ होते. तान्ही श्रवणासाठी वारंवार त्यांच्याकडे जायचे. एकदा देवादिदेव अनेक सेवकांना घेऊन ऐळमेल्लीस आले. लोकांची दर्शनासाठी खूप गर्दी झाली. तान्हीने पण वारंवार प्रभूपायी मिठी घातली. शिष्यांनी खूप विनवले, पण समर्थांनी काहीही खाल्ले नाही. तेव्हा श्रीपाद भट तान्हीला म्हणाले, बाई, तुम्ही तरी प्रभूंना काहीतरी खाऊ घाला. तर ती म्हणाली, म्या गणिकेने संन्याशास कसे भोजन घालावे? तर श्रीपाद भट म्हणाले, पेढे, बर्फी, फळफळावळ जे मिळेल ते आणा. तिने ते पदार्थ आणून प्रभूंपुढे ठेवले आणि प्रार्थना केली. तर प्रभू म्हणाले, आम्हाला बाटवतीस काय? तेव्हा प्रभू पुढे तिला म्हणाले, आम्हाला विटाळ नाही, फक्त शुद्ध भाव पाहिजे. तान्हीचा प्रभूपदी पूर्ण विश्वास बसला. महाराज कोणाच्याही घरी जायचे, सर्व जातीच्या प्राणीमात्रांवर समान दृष्टीने दया करायचे, भेदभाव पाळायचे नाहीत. चालता चालता वृक्षांना भेटायचे, कधी गुडगुडी ओढत चालायचे, आपल्याशीच हसायचे, झाडांवरून दगडावरून पाय फिरवायचे, म्हणायचे, तुम्हाला काय पाहिजे? हसताना त्यांचे सर्वांग हलायचे. नित्य ब्रह्मानंदात निमग्न असायचे. वेद, मंत्र, श्लोक, दोहरे, अभंग मुखाने म्हणायचे. त्यांच्या नुसत्या दर्शनाने लोकांना भूत, प्रेत, पिशाच्यांपासून मुक्ती मिळायची. कुणाच्या अंगात भूत आले तर खांबाला मिठी मार म्हणायचे.
पिशाच्च आक्रोश करायचे, मारू नका, सोसत नाही, मी जातो, पुन्हा येणार नाही असे म्हणायचे. मंत्र तंत्र दुपारे अंगारे दोरे स्वामींकडे काहीही नव्हते. फक्त कृपादृष्टीने अनेकांचे दुर्धर रोग बरे व्हायचे. सहज काहीतरी साधं औषध सांगायचे तर असाध्य रोग बरे व्हायचे. देवतांवर हरभरे फेकले तर खूप पाऊस पडायचा. निर्जन वनात सिद्धांना पुरवायचे तर कधी त्यांच्या वचनाने मृतदेहात संजीवन यायचे. ह्या चराचर सृष्टीतल्या सगळ्या पदार्थांवर त्यांची सत्ता होती. ते भक्तांच्या प्रेमासाठी सृष्टीचे काही नियमही बदलायचे. भक्तांची कर्मे आपल्या सामर्थ्याने दग्ध करायचे. त्यांचे सहज दर्शन, सहज वचन भवतारक होते. अक्कलकोटच्या मोरोबा कुलकर्णींच्या घरी कधी कधी महाराज येऊन राहायचे. असेच एकदा ते आले. अंगणात सर्व सेवेकऱ्यांबरोबर महाराज झोपले तर मध्यरात्री मोरोबाच्या स्त्रीच्या पोटात खूप दुखू लागले, म्हणून ती प्राणत्याग करण्यासाठी विहिरीवर गेली. विहिरीत उडी घेणार तर स्वामींनी सेवेकऱ्याला जागे करून म्हटले, अरे बघ, यावेळी विहिरीत कोण जीव देतो आहे ते. सेवेकरी म्हणाला, अशा घोर अंधाऱ्या रात्री कोण विहिरीत जीव देणार, आपण स्वस्थ निजावे. तर योगीराज म्हणाले, अरे अरण्य पंडिता, मी खरे सांगतोय, मानत नाहीस मूर्खा. मग तो सेवेकरी तात्काळ विहिरीवर गेला. युक्तीने तिला हाताला धरून ओढले, उचलून समर्थांजवळ आणले. सगळे जागे झाले. मोरोबाच्या स्त्रीला ओळखले. समर्थ म्हणाले, या अंधाऱ्या अमावस्येच्या रात्री आत्महत्या करत होतीस का ग? श्रीगुरूंनी कृपादृष्टीने तिच्याकडे पाहिले तर तिची पोटदुखी पळून गेली. समर्थांची अशी अघटित करणी लोकांवर अनुग्रह करण्यासाठीच ते अक्कलकोटात अवतरले होते. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.